रस्त्यावर दिवसरात्र गाडी चालवत उन्हातान्हात, पावसात, थंडी गारठ्यात जीव धोक्यात घालून समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत वस्तू, धान्य, इंधन, औषधे आणि जीवनावश्यक सामग्री पोहोचवणारे वाहन चालक हेच खऱ्या अर्थाने राष्ट्राचे शिलेदार आहेत. देशाचे अर्थचक्र अखंडपणे फिरते ते या चालक बांधवांच्या जिद्दीमुळेच. या कष्टकरी समाज घटकाच्या योगदानाची दखल घेत कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशनतर्फे गुरुवारी चालक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मोफत नेत्र तपासणी व आरोग्य तपासणी शिबिर तसेच ज्येष्ठ चालकांचा सत्कार सोहळा शहरातील महात्मा गांधी प्रदर्शन हॉल येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आत्ममालिक हॉस्पिटल कोकमठाण यांच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने चालक बांधवांची नेत्र तपासणी, रक्तदाब, मधुमेह आदी आजारांची तपासणी करून आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. शेकडो चालक बांधवांनी या शिबिराचा लाभ घेतला. चालकांच्या आरोग्याकडे होणारे दुर्लक्ष थांबवून त्यांच्यात जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. तसेच हायवेवर ट्रक चालक बांधवांचा पुष्प व फरसाण पाकिट देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे, पराग संधान, परिवहन अधिकारी निमसे, महामार्ग विभागाचे पोलीस उपनिरीक्षक विक्रांत कचरे, प्रकाश गवळी, बाळासाहेब कलशेट्टी, पी एम सैनी, अंजू सिंघल, प्रकाश केसरकर, शरीफ शेख, विनायक वाघ, राजेंद्र सोनवणे, सुनील देवकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार काळे यांनी त्यांच्या हस्ते ज्येष्ठ चालकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आपल्या मनोगतात ट्रक चालकांचे समाजातील योगदान अधोरेखित केले. देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देण्यात चालकांचा मोलाचा वाटा आहे. ते दिवसरात्र कष्ट करून समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत सेवा पोहोचवतात, असे प्रतिपादन मान्यवरांनी केले. चालकांचे आरोग्य सक्षम राहणे हे समाजाच्या दृष्टीनेही आवश्यक असल्याचे सांगत अशा उपक्रमांचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष आयुबभाई कच्छी यांनी केले. उपाध्यक्ष भारत वैद्य, सचिव शैलेश शेठ रावल, सदस्य वसीम सय्यद, उल्हास दोशी, सचिन सोनवणे, पवन पांडे, इक्बाल शेख, अमोल शिरसाट, विजय सोनवणे यांच्यासह कोपरगाव ट्रक चालक मालक व ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमाला कोपरगाव तालुक्यातील व परिसरातील शेकडो चालक, मालक व नागरिकांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया लाभली. हा सामाजिक उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल चालक बांधवांनी समाधान व्यक्त केले.
ट्रान्सपोर्ट असोसिएशन यांच्या माध्यमातून चालक दिनाच्या निमित्ताने ज्येष्ठ चालकांचा सत्कार आणि आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या निमित्ताने राज्यातील अ, त्यांच्या संघटनेतील जे महत्त्वाचे पदाधिकारी आहे, त्यांचे राज्याचे अध्यक्ष असतील, विविध जिल्ह्यांचे अध्यक्ष असतील, त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे आणि त्यांच्या साक्षीने हे सर्व सत्कार आणि शिबिर या ठिकाणी होतं आहे. चालक मालक संघटनेला कुठल्या प्रकारची अडचण असेल तर निश्चितपणाने ते मला सांगतील आणि त्यांची मदत करण्याचा सातत्याने मागेही मी प्रयत्न केलेला आहे आणि पुढे प्रयत्न करत राहील अशा प्रकारचा शब्द देतो. त्यांना चालक दिनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, सर्वप्रथम मी सर्व चालकांना चालक दिनाच्या शुभेच्छा देतो. आज अ, श्रीरामपूर कार्यक्षेत्रामधील कोपरगाव तालुक्यातील चालक मालक संघटनेने चालक दिनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये वाहन चालकांचा आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी शिबिर त्यांनी आयोजित केलं होतं. तसेच चालकांना अ, मोटार वाहन कायद्याबाबत आणि त्यांच्या इतर अधिकाराबाबत अ, संघटनेच्या अ, अधि पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. चालकांचे रस्त्यावरील योगदान आणि त्या नि- मानाने त्यांना मिळणारा सन्मान आणि मिळणारे फायदे फार अ, कमी आहेत. याबाबत जास्तीत जास्त त्यांना फायदा व्हावा याबाबत सर्व पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि अ, आरोग्यदायी असावं याबाबत अ, सर्व स- संघटनेच्या सदस्यांनी अ, मनो मनोगत व्यक्त केलं आहे. याबाबत परिवहन विभागाच्या वतीने ज्या काही अ, वाहन चालकांसाठी योग्य सुविधा आणि परिवहन विभागाने जे योगदान देता येईल त्याबाबतही आम्ही अ, काळजी घेऊ आणि कर्तव्यपरायण राहू. तसेच अ, सध्याच्या कंडिशनमध्ये न- चालकांच्या कुटुंबियांचं आणि त्यांच्या कुटुंबियांना चालक घरी नसताना किंवा जे काही आधार असायला हवा याबाबतही त्यांची संघटना योग्य ती कारवाई करणार आहेत. याबाबत सर्वांनी अ, योग्य कार्यक्रम आयोजित केला होता. त्याबाबत कोपरगाव तालुका चालक मालक संघटना यांना मी अ, सु- शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केला होता, ज्याद्वारे भविष्यातील अ, भारतातील वाहन चालकांचे आयुष्य सुखाचे, समृद्धीचे होईल.
आज कोपरगाव नगरीमध्ये कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक व ट्रान्सपोर्ट असोसिएशनतर्फे सर्वसामान्य चालकांकरता आम्ही कार्य एक सन्मान म्हणून आज कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आमचे राज्यातील व देशातील पदाधिकारी सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, संगमनेर, वैजापूर, श्रीरामपूर येथील पदाधिकारी आणि कोपरगाव शहर व तालुक्यातील असंख्य चालक मालक ट्रान्सपोर्टर हजर होते. दोन हजार चौदा साली आम्ही ज्यावेळेस संघ संघटना आम्ही स्थापन केली, त्याच्यानंतर संघटनेच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम आम्ही घेतले. त्याच्यामध्ये चालकाकरता रस्त्यावर जे डिझेल चोरी, अं, टोल टो खराब रस्त्यावर टोल वसुली आणि बरेच ज्याचा माल त्याचा हमाल अशा बरेचसे मुद्दे आम्ही आमच्या संघटनेमधून आम्ही हाताळले. एक सर्वसामान्य ट्रक चालकाचा मुलगा आणि त्यानंतर मग जे थोडं शिक्षण असल्यामुळे ज्या का शासनाचे जी आर कागदोपत्री जे आमच्याकडे वरतून यायचे त्याचा पाठपुरावा आम्ही वेळोवेळी करत गेलो आणि शासनाकडून आम्हाला त्याच्याकडून वेळोवेळी दाद मिळत गेली आणि सर्व सहकार्याच्या मदतीने आम्ही जे पण लढे आम्ही उभारले त्याच्यामध्ये आम्हाला यश प्राप्त झालं. आज आम्ही जो कार्यक्रम साजरा केला चालक दिवसाचा, आज त्याला कमीत कमी शंभर दोनशे पेक्षा जास्त पदाधिकारी शहरातील हजर होते आणि इतर गावातले पण आमचे सर्व सहकारी आमचे आले होते, व्यापारी मंडळी सुद्धा आले होते. एक गुलाब पुष्प देऊन साजरा करत येणारा कार्यक्रम आज आम्ही सर्वांच्या सहकार्याने आज मोठ्या प्रमाणात घेऊ शकलो. भविष्यात सर्वांची साथ असली तर आम्ही याच्यापेक्षा पण मोठा कार्यक्रम घेऊ आणि सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहे ते आपण योग्य प्रकारे त्याचा पाठपुरावा करून ते मार्गीच लावू. कोपरगाव शहरामध्ये जे आमचे ट्रान्सपोर्ट सहकारी आहेत आज ते इथे आमच्या बरोबर आहे आणि जे कोपरगाव शहराच्या आजूबाजूला जे आमचे नाशिक आणि इकडचे आमचे सहकारी ट्रान्सपोर्टर ज्यांनी इकडं त्यांच्या दुसऱ्या शाखा इथं उघडलेल्या येसगाव वगैरे येवला, आज त्यांनी सुद्धा ह्या आनंद उत्सवात पूर्ण स्फूर पूर्णपणे भाग घेतला आणि ते आमच्याकडं ते सामील झाले, त्यांचं पण आम्ही आभार मानतो.
दिवसाच्या निमित्ताने आम्ही सगळ्या ट्रान्सपोर्टवाल्यांनी, चालक मालक ट्रान्सपोर्टवाल्यांनी मिळून जो मोठा कॅम्प घेतला त्याच्यात ड्रायव्हर लोकांचे डोळे तपासणी, आरोग्य तपासणीसुद्धा केली इथं आणि सगळ्यांचे सहकार्यांनी आमच्या सगळ्या ट्रान्सपोर्ट बंधू, चालक मालक सगळ्यांच्या वतीने आम्ही सगळ्यांचं सत्कार केला आणि सगळ्या लोकांना योग्य तपासणी केली.